सध्या महाराष्ट्रासह भारतभरात मतचोरी किंवा मतपत्रिकेतले घोळ असा अशा मुद्द्यावरून वातावरण पेटलेलं असतानाच या प्रकरणात गडकरींच्या एका व्हिडिओनं एक नवा ट्विस्ट आलाय. राहुल गांधी यांनी केंद्रीय निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप केलेत आणि हे आरोप करण्यासाठी त्यांनी जे मुद्दे वापरलेत तसेच काहीसे मुद्दे गडकरी या व्हिडिओमध्ये बोलताना दिसत आहेत. अर्थात एक वर्षभरापूर्वीचा साधारण हा एक व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओ साधारणपणे काँग्रेसच्याच पथ्यावर पडलेला आहे. नेमका हा व्हिडिओ कोणता आहे आणि गडकरी त्यात काय मुद्दे मांडतात पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
चुनाव में छह लाख पचास हजार वोटर थे, उसमें से एक लाख चोरी के थे।
मतांची चोरी करून भाजप सरकार सत्तेवर आलं, राहुल गांधींचा हा आरोप आणि त्याच आरोपासाठी इंडिया आघाडीनं दिल्लीत काढलेला मोर्चा. या दोन्ही घटनांवरून देशातलं वातावरण तापलेलं असताना त्याला फोडणी मिळाली आहे ती नितीन गडकरींच्याच एका वक्तव्यानं. खरं तर गडकरींचं हे वक्तव्य आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस मधलं, मात्र गडकरींचं हेच वक्तव्य आत्ता व्हायरल करून काँग्रेसनं योग्य टायमिंग साधलाय. आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीसला म्हणजे लोकसभा निवडणुकीचे निकाल लागण्याआधी एका मुलाखतीत गडकरी म्हणालेले, मी निवडणूक लढली तेव्हा माझ्या मतदारसंघातली साडेतीन लाख नावं गायब होती. हे सगळे माझे मतदार होते, त्यांची नावं कापण्यात आलेली. मी कोणावरही आरोप करणार नाही, पण माझे मतदार असलेल्या साडेतीन लाख लोकांची नावं कापण्यात आली. माझ्या भाच्याचं, नातेवाईकांचं, कुटुंबियांचं नावही मतदार यादीत नव्हतं. राहुल गांधी मतचोरीचा आरोप करत असतानाच गडकरींनी केलेला हा आरोप काँग्रेसच्या मदतीला आलाय. ज्यावेळी राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन मतचोरीबद्दल प्रेझेंटेशन दिलेलं, त्याचवेळी राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेली आहे अशी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेली. आता गडकरींच्या डोक्यातली ही चिप चोरीला गेली आहे का असं फडणवीस म्हणणार का, असा विरोधकांचा सवाल आहे.
खरं सांगायचं तर वोटांची चोरी न महाराष्ट्रात झाली आहे न भारतात कुठे झाली आहे. काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे, म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात, रोज खोटं बोलतात, खोटं बोलून पळून जातात.
मग कुठे हे मतदान कसे असू शकतात? एका मत एका मतदारांचं नाव दहा दहा ठिकाणी, दहा दहा मतदारसंघामध्ये. म्हणजे याचा अर्थ हे जे पुरावे दिले त्यावेळेस आता मला फडणवीस साहेबांच्याकडे मागणी करतोय मी, आता तुम्ही गडकरी साहेबांच्या डोक्यातील चीप खराब झाली असं आता म्हणणार का?
गडकरींच्या मतदारसंघात गडकरींच्या मतदारांची नावं वगळल्याचा मुद्दा समोर आल्यावर ठाकरेंच्या शिवसेनेनं वेगळीच शंका उपस्थित केली आहे. कुणाला गडकरींचा पराभव करायचा होता असा राऊतांचा सवाल आहे.
स्वतः नितीन गडकरी यांच्या मतदारसंघामध्ये सव्वा तीन ते साडेतीन लाख मतांची चोरी झाली, हे तुम्हाला माहिती आहे का? त्यांच्या सख्या भाचाचंही नाव कापलं गेलं, त्यांच्या घरातली नावं कापली गेली. म्हणजे गडकरींनाही कोणाला तरी पाडायचं होतं, गडकरींनाही कोणाला तरी खड्ड्यात टाकायचं होतं. त्यांच्या मतदारसंघात इतकी मतं जर वगळली गेली असतील तर विरोधी पक्षांच्या बाबतीत काय झालंय याचा विचार न केलेला बरा.
नितीन गडकरी म्हणतात त्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीवेळी नागपूर मतदारसंघात नेमकं काय घडलं होतं पाहूया.
नागपूर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नितीन गडकरी पाच लाख मतांनी जिंकतील असा दावा भाजपतर्फे केला जात होता. नितीन गडकरींनीही याचा अनेकदा पुनरुच्चार केला होता. मात्र मतमोजणीला काही दिवसच बाकी असताना भाजपनं उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली होती. दोन हजार चोवीसमध्ये मतदानाचे प्रमाण हे फक्त चौपन्न पॉईंट तीन झिरो एवढंच आलं होतं. त्यामुळे भा-, भाजपनं हे संपूर्ण प्रकरण गांभीर्यानं घेतलं आणि नंतर हायकोर्टात न जाता निवडणूक निर्णय अधिकारी आणि जिल्हाधिकारी डॉक्टर बिपिन इटनकर यांच्याकडे या संदर्भात तक्रार नोंदवली होती.
लोकसभा निवडणुकीत नागपुरात फक्त चोपन्न टक्के मतदान झालेलं, तर विधानसभा निवडणुकीतही हीच परिस्थिती कायम राहिली आणि फक्त छप्पन्न टक्के मतदान झालं. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत गडकरींनी नागपूरमधनं बाजी मारत हॅट्रिक केली. गडकरी पाच लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं येतील असा भाजप नेत्यांचा दावा होता. मात्र नितीन गडकरींना सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस मतं मिळाली, तर काँग्रेसच्या विकास ठाकरेंना पाच लाख सतरा हजार चारशे चोवीस मतं मिळाली. म्हणजेच गडकरी एक लाख सदतीस हजार सहाशे तीन मतांनी विजयी झाले. दोन हजार एकोणीस मध्ये नितीन गडकरी दोन लाख सोळा हजार मतांच्या फरकानं विजयी झालेले, तर दोन हजार चौदा मध्ये गडकरी दोन लाख चौऱ्याऐंशी हजार मतांच्या फरकानं जिंकले होते. दोन हजार चोवीस मध्ये मात्र गडकरींचं मताधिक्य घटून दीड लाखांपेक्षाही कमी झालं. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मतदार याद्यांमध्ये घोळ होता, अनेक नावं गायब होती. त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत अचानक चार महिन्यात लाखो मतदार वाढल्याचा आरोप राहुल गांधींचा आहे. सत्ताधारी भाजप राहुल गांधींचे हे आरोप वारंवार फेटाळत असतानाच गडकरींचा जुना व्हिडिओ समोर आल्यानं भाजपची मात्र पंचायत झाली आहे.
नागपूरसोबत अकोल्यातही मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याची जाहीर भूमिका भाजपनं घेतली आहे. मात्र गडकरींच्या साडेतीन लाख नावे वगळली या व्हिडिओमुळे नवा वाद पेटला आहे. भाजपने चुका केला नसल्याचा दावा केला असला तरी विरोधकांचा आरोप आहे की भाजप निवडणुका जिंकण्यासाठीच मतदार याद्यांमध्ये फेरफार करते. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.